नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी भयकथांच्या पॉडकास्ट चॅनलवर. जर तुम्हाला रहस्यमय आणि थरारक कथा ऐकायला आवडत असतील तर कृपया आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन कथांचे अपडेट्स मिळत राहतील. तर आजच्या आपल्या या कथेत आपण एका अशा दैवताची गोष्ट ऐकणार आहोत जे महाराष्ट्रातील ग्रामीण भागात विशेषतः शेतकरी बांधवांमध्ये खूप मानले जाते, ते म्हणजे म्हसोबा देव. म्हसोबा देव हे एक प्रादेशिक दैवत आहेत आणि त्यांची उपासना विशेषतः महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर केली जाते. अनेक शेतकरी आपल्या शेतीच्या कामाला सुरुवात करण्यापूर्वी, जसे की पेरणी करणे किंवा इतर कृषी कामे सुरू करण्यापूर्वी सर्वप्रथम म्हसोबा देवाचे नाव घेतात आणि त्यांची पूजा करतात. ज्या शेतकरी बांधवांकडे गुरेढोरे, गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या यांसारखी जनावरे असतात त्यांना म्हसोबा देवावर मोठा विश्वास असतो. त्यांची अशी श्रद्धा असते की म्हसोबा देव त्यांच्या जनावरांचे वन्य प्राण्यांपासून आणि इतर वाईट शक्तींपासून संरक्षण करतात. त्यामुळे जेव्हा शेतकरी आपल्या दूरवर पसरलेल्या शेतावर कामासाठी जातात तेव्हा त्यांना आपल्या पिकांची आणि जनावरांची काळजी नसते, कारण त्यांना खात्री असते की म्हसोबा देव त्यांचे नक्कीच रक्षण करतील. इतकंच नव्हे तर ज्यांना हे माहिती असतं की एखाद्या शेतात म्हसोबा देवाचं स्थान आहे, ते लोक त्या शेतातील कोणतीही वस्तू चोरण्याची हिंमत करत नाहीत, कारण त्यांना देवाचा धाक असतो. म्हसोबा देवाच्या अस्तित्वामुळे त्या शेताला एक प्रकारचं नैसर्गिक संरक्षण लाभतं. आजच्या आपल्या कथेत आपण असाच एक अनुभव घेणार आहोत. चला तर मग आजच्या आपल्या या कथेला सुरुवात करूयात. नाना आणि त्यांचे कुटुंब एका लहानशा गावात आनंदाने राहत होते. त्यांची पिढी जात असलेली आंब्याची बाग त्यांच्यासाठी उत्पन्नाचे मुख्य साधन होती. ती बाग म्हणजे केवळ काही झाडं नव्हती, तर त्यांच्या पूर्वजांच्या कष्टाची आणि श्रद्धेची साक्ष होती. नानांच्या आजोबांनी त्या बागेमध्ये आंब्याच्या झाडांची लागवड केलेली. तसेच त्यांनी त्या बागेत एका जागेवर म्हसोबा देवाची स्थापना केली होती. ग्रामदैवत म्हसोबा देवाचे ते छोटेसे स्थान अनेक वर्षांपासून त्यांच्या कुटुंबाचे आणि त्या बागेचे रक्षण करत आले होते.
नाना हे शांत, मृदुभाषी आणि कष्टाळू व्यक्ती होते. पहाटे लवकर उठून ते आपल्या शेताकडे जात. आंब्याच्या झाडांना पाणी देणे, त्यांच्या फांद्यांची छाटणी करणे, वेळेवर खत आणि आवश्यकतेनुसार नैसर्गिक कीटकनाशके वापरणे ही त्यांची नित्यक्रमाची कामे होती. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई देखील जितकी शक्य होईल तितकी मदत करत होत्या. त्यांचे शेत म्हणजे विविध प्रकारच्या फळझाडांनी बहरलेले एक सुंदर ठिकाण होते. आंब्यांच्या मोठ्या झाडांव्यतिरिक्त काजूची झाडे, फणसाची झाडे आणि त्यांच्या घरामागे सुपारीची छोटीशी वाडी देखील होती, जी त्यांच्या उत्पन्नात भर घालत असे. प्रत्येक हंगामाच्या सुरुवातीला नाना कुटुंबासोबत म्हसोबाच्या स्थानावर जात आणि पूजा करत. ते देवाला आपल्या शेताचे आणि पिकांचे वाईट नजरेपासून आणि संकटांपासून रक्षण करण्याची प्रार्थना करत. त्यांचा दृढ विश्वास होता की म्हसोबा देवाच्या कृपेमुळेच त्यांच्या शेतात नेहमी चांगलं उत्पन्न येतं. त्या वर्षी देखील आंब्यांच्या झाडांना चांगला बहर आला होता आणि नानांच्या मेहनतीमुळे फळेही खूप चांगली लागली होती. मोठे रसरशीत हापूस आंबे पाहून नाना खूप खुश झालेले. त्यांना आठवलं की काही महिन्यांपूर्वी त्यांच्या आईच्या शस्त्रक्रिया करण्यासाठी त्यांनी तालुक्यातील बँकेतून कर्ज घेतलं होतं. आता हे आंबे विकून ते कर्ज त्यांना फेडायचं होतं आणि त्यांच्या लाडक्या लेकीच्या लग्नासाठी थोडे पैसे जमा करायचे होते. या विचाराने त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधानाचे हसू उमटले. त्यांनी विचार केला की आणखीन 2-3 आठवडे थांबून आंबे जरा आणखी पिकल्यावर तोडावेत, म्हणजे त्यांना चांगला भाव मिळेल. पण त्या गावात काही असे लोक होते ज्यांच्या मनात नानांच्या प्रगतीबद्दल मत्सर होता. श्याम, मधू, तात्या आणि केशव हे चौघे चांगले मित्र होते. त्यांचीही आंब्याची बाग होती. पण त्यावर्षी अनियमित पाऊस आणि रासायनिक खतांचा अंधाधुंद वापर यामुळे त्यांच्या बागेत म्हणावे तसे उत्पन्न आले नव्हते. नानांच्या बागेतील उत्कृष्ट प्रतीचे आंबे पाहून त्यांचे नेहमीचे ग्राहकही आता नानांकडे आकर्षित होत होते. यामुळे त्या चौघांच्या मनात नानांबद्दल तीव्र द्वेष निर्माण झालेला. काय माणूस आहे हा, नुसता नशीबवान, श्याम कुत्सितपणे म्हणाला. आणि भाव पण किती वाढवून सांगतोय, मधूने त्याला दुजोरा दिला. आपले आंबे तर यावर्षी कोण विचारतच नाही आहेत, याला चांगली अद्दल घडवायला पाहिजे, तात्या रागाने म्हणाला.
तेव्हा त्यांच्यामधील केशव थोडा विचार करून म्हणाला, माझ्या डोक्यात एक विचार आहे. जर आपण ह्याचे आंबे चोरले तर ह्याला थोडा फटका बसेल आणि आपले थोडे नुकसानसुद्धा भरून निघेल. सुरुवातीला थोडा विचार केल्यावर ते चौघेही या कुटील योजनेसाठी तयार झाले. त्यांना वाटले, नानाला काय कळणार आहे आणि थोडे आंबे चोरी केल्याने काय फरक पडणार आहे त्याला. पण त्यांच्या मनात म्हसोबा देवाचा धाक कुठेतरी दबलेला होता. तरीही त्यांनी आपल्या लालसेपुढे आणि द्वेषापुढे त्या धाकाला झुगारून दिलं. तसं मग ठरल्याप्रमाणे त्या दिवशीच्या रात्री ते चौघेही बाहेर पडले. ती रात्र अमावास्येची होती. आकाशात काळाकुट्ट अंधार पसरला होता आणि वातावरणात एक अनामिक शांतता होती. मधूनच रातकिड्यांचा किरकिर आवाज येत होता, जो त्या शांततेला भेदत होता. श्याम, मधू, तात्या आणि केशव हळूहळू नानांच्या आंब्याच्या बागेच्या दिशेने निघाले. त्यांच्या हातात जुन्या मोठ्या गोनपाटाच्या पिशव्या होत्या. तसे ते चौघेही त्या बागेजवळ येऊन पोहोचले. बागेच्या गेटजवळची ती खिळखिळी झालेली लाकडे बाजूला सारून ते चौघेही आत शिरले. आंब्यांच्या उंच झाडांच्या गर्द सावल्या आणखीन भीतीदायक वाटत होत्या. वाऱ्याच्या झुळकेने झाडांची पाने सळसळत होती. जणू काही निसर्गच त्यांच्या या दुष्कृत्याबद्दल नाराजी व्यक्त करत होता. त्यांनी टॉर्चच्या मंद प्रकाशात आंबे तोडण्यास सुरुवात केली. पिकलेले आणि मोठे आंबे पाहून त्यांच्या तोंडाला पाणी सुटले. काही वेळातच त्यांनी आणलेल्या चारही पिशव्या खचाखच भरल्या. चोरी करण्यात यशस्वी झाल्याच्या विचाराने ते आतून खूप खुश झाले होते. पण त्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि तिकडून बाहेर पडण्याची गडबड स्पष्ट दिसत होती. जड झालेल्या पिशव्या कशातरी उचलून ते बागेतून बाहेर पडले आणि त्यांच्या म्होरक्या श्यामच्या घराच्या दिशेने चालू लागले. रस्ता लांबचा होता आणि पिशव्या जड असल्यामुळे ते चांगलेच थकून गेलेले. श्यामच्या घराच्या पडवीत पोहोचताच त्यांनी पिशव्या खाली टाकल्या आणि धापा टाकत ते त्या पडवीमध्ये बसले. थोडा वेळ विश्रांती घेतल्यावर त्यांनी उत्सुकतेने त्या पिशव्या उघडल्या आणि सगळे आंबे जमिनीवर ओतले. पण आश्चर्यच, तिथे तिथे आंबे नव्हतेच. जमिनीवर फक्त काही पाने आणि फांद्या पडल्या होत्या.
त्यांना मोठा धक्का बसला. त्यांनी पिशव्या तपासल्या तर त्या पिशव्यांच्या तळाशी मोठे छिद्र पडले होते. त्यांना वाटलं चालताना हे आंबे रस्त्यात पडले असतील. ते लगेच धावत धावत परत त्याच रस्त्याने गेले ज्यावरून ते तिथे आले होते. पण रस्त्यावर कुठेही त्यांना एकही आंबा पडलेला दिसला नाही. त्यांचे पाय नकळतपणे तेव्हा पुन्हा नानांच्या आंब्याच्या बागेकडे वळले. बागेत शिरून त्यांनी टॉर्चच्या प्रकाशात झाडे तपासली आणि त्यांना जो धक्का बसला तो अविश्वसनीय होता. ज्या झाडांवरून त्यांनी आंबे तोडले होते त्या झाडांवर ते आंबे जसेच्या तसे लागलेले. ते पाहून ते चौघेही पूर्णपणे स्तब्धच झाले. हे कसं काय शक्य आहे या विचाराने त्यांचे डोके चक्रावले. तरीही त्यांनी हार मानली नाही. त्यांनी पुन्हा ते आंबे तोडले आणि सोबत आणलेल्या दुसऱ्या चांगल्या पिशव्यांमध्ये भरले. यावेळी त्यांनी पिशव्या व्यवस्थित तपासल्या होत्या. सगळ्या पिशव्या भरल्यावर ते बागेतून बाहेर पडायला निघाले. त्याचवेळी त्यांना कुठून तरी त्या बागेतून कोल्हापुरी चपलांचा आवाज ऐकू आला. रात्रीचे 3 वाजले होते आणि अंधारात त्यांना कोणीतरी त्या बागेतून चालताना दिसत होतं. कोण असेल तिकडे या भीतीने ते एका मोठ्या आंब्याच्या झाडामागे लपले आणि डोळे विस्फारून पाहू लागले. अंधारामुळे त्यांना काही स्पष्ट दिसत नव्हतं, पण तो चालण्याचा आवाज हळूहळू त्यांच्या जवळ येत होता. तेव्हाच अचानक त्यांना त्यांच्या मागून एक कणखर आवाज आला, कोण आहे रे तिकडे? त्या चौघांनी एकदम मागे वळून पाहिलं. त्यांच्या मागे नाना उभे होते. पण हे नाना नेहमीचे शांत आणि प्रेमळ नाना नव्हतेच. त्यांचे डोळे रागाने लाल झालेले आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच रौद्र भाव दिसत होता. जणू त्यांच्या डोळ्यातून आग ओकत होती. त्या चौघांना इतका रागवलेला नाना कधीच दिसला नव्हता. भीतीने थरथर कापत त्यांनी भरलेल्या आंब्याच्या पिशव्या तिथेच टाकल्या आणि मिळेल त्या दिशेने धूम ठोकली. त्या रात्री त्या चौघांनाही झोप आली नाही. चोरी करताना पकडले गेल्याच्या भीतीने आणि नानांच्या रौद्र रूपाने त्यांना खूप धडकी भरवली होती. आता नाना गावात सगळ्यांना ही गोष्ट सांगेल आणि त्यांची बदनामी होईल या विचाराने ते अधिकच घाबरलेले. तेव्हा त्यांना एकच उपाय दिसत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर त्यांनी नानांच्या घरी जाऊन त्यांची माफी मागण्याचा निर्णय घेतला.
तसं मग दुसऱ्या दिवशी सकाळीच ते चौघेही शर्मेने मान खाली टाकून दबलेल्या पावलांनी नानांच्या घराच्या दिशेने निघाले. नाना त्यांच्या घराच्या दारात झाडू घेऊन अंगण साफ करत होते. त्यांनी या चौघांना घाबरलेल्या अवस्थेत येताना पाहिलं. ते चौघेही मान खाली घालून नानांजवळ उभे राहिले. त्यांच्या चेहऱ्यावर त्यांच्या कृत्याचा पश्चाताप स्पष्ट दिसत होता. ते काही बोलणार इतक्यात नानांनी शांतपणे त्यांच्याकडे पाहिलं आणि विचारले, काय झालं रे पोरांनो, इतक्या सकाळी तुम्ही सर्व इथे कसे काय? नानांचा आवाज नेहमीप्रमाणे शांतच होता, ज्यामुळे ते चौघे आणखीनच गोंधळले. त्याचवेळी नानांची पत्नी लक्ष्मीबाई बाहेर आली आणि म्हणाली, बरं झालं पोरांनो तुम्ही आलात. तुम्हीच सांगा आता यांना. कालपासून आजारी होते म्हणून दिवसभर अंथरुणात पडून होते आणि आता जरा बरं वाटलं तर लगेच कामाला लागलेत. हे ऐकून त्या चौघांना मोठा धक्का बसला. जर नाना काल दिवसभर आजारी होता तर रात्री बागेत कोण होतं? त्यांच्या मनात प्रश्नांचे काहूर उठले. त्यांनी हिंमत करून नानांना विचारलं, नाना, काल तुम्ही अजिबात बाहेरच पडला नाहीत काय? कारण मला काल रात्री बागेच्या रस्त्याने जाताना तुम्हाला तिकडे पाहिल्यासारखं वाटलं म्हणून विचारलं. यावर नाना शांतपणे हसले आणि म्हणाले, मी बागेत? काल तर मला खूप ताप आला होता. मी काल दिवसभर बागेत गेलोच नाही. मी दिवसभर घरातच आराम करत होतो. हे ऐकून ते चौघे पूर्णपणे स्तब्धच झाले. त्यांना काहीच कळेनासे झालं. जर रात्री बागेत नाना नव्हतेच तर मग कोण होतं? त्या अंधारात त्यांना कोल्हापुरी चपलांचा आवाज कोणाचा ऐकू आला होता? आणि नानांच्या रूपात कोणी त्यांच्यावर रागाने डोळे वटारले होते? त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर मिळतच नव्हतं. ते अधिक काही न बोलता तिथून निघून गेले. पण तेव्हाच तात्याला कळून चुकलं होतं की रात्री बागेत दुसरं कोणी नव्हतं तर ते म्हसोबा देवच होते, जे Rakhandar म्हणून नानांच्या त्या बागेचं रक्षण करत होते, ज्यांनी त्यांच्या पापांची जाणीव त्यांना करून दिली होती आणि नानांच्या शेताचे रक्षण केले होते. असंच एके दिवशी नाना आणि ते चौघे यांच्या व्यतिरिक्त गावात आणखीन एका व्यक्तीला रात्री एक विचित्र अनुभव आला.
तो व्यक्ती त्या नानांच्या आंब्याच्या बागेजवळील रस्त्याने घरी येत होता. तेव्हा त्याला नानांसारखी दिसणारी एक व्यक्ती त्या आंब्याच्या बागेत फिरताना दिसली. त्याला वाटलं नाना कदाचित बागेत आले असावेत, म्हणून तो तिकडे काही वेळ थांबला आणि त्याने बाहेरूनच त्यांना हाक मारली. काय हो नानांनू, रात्रीचे इकडे काय करताय? घराकडे येतास काय? चला आपण दोघं मिळून जाऊ. पण नानांसारख्या दिसणाऱ्या त्या माणसाने काहीच उत्तर दिलं नाही आणि तो बागेतील काळोखात कुठेतरी गायब झाला. बाहेर उभा असलेल्या त्या माणसाला ते पाहून आश्चर्यच वाटलं. तो पुढे काही न बोलता पुन्हा घरी निघून आला. सकाळी जेव्हा वाटेमध्ये त्याला पुन्हा नाना भेटले तेव्हा त्याने कालच्या त्या प्रसंगाबद्दल त्यांना विचारलं, काय हो नानांनू, काल बागेत काय करत होता आणि मी हाक मारली तर उत्तर न देताच कुठे गायब झालात? तेव्हा त्या माणसाचे बोलणे ऐकून नानांनाही आश्चर्य वाटलं, कारण त्या दिवशी त्या चौघांनीही नानांना हेच सगळं सांगितलं होतं. नानांना सुद्धा त्यावेळी काहीतरी कळून चुकलं होतं की कोणीतरी नक्कीच आपल्या बागेमध्ये रात्रीचं फिरत आहे. कदाचित तो म्हसोबा देवच असणार, जो Rakhandar बनून त्यांच्या त्या बागेचं रक्षण करत होता.